सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर फक्त एक गुळाचा खडा तुमच्या सर्व समस्या दूर करेल असा आजचा उपाय घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी. हा उपाय तुम्हाला फक्त मंगळवार बघून करायचा आहे. इतका जालिम प्रभावी उपाय आहे. तुम्हाला या उपायासाठी फक्त एक लहानसा गुळाचा खडा लागणार आहे. सर्व समस्या दूर करणारा हा उपाय आहे. अगदी 100% रिझल्ट देऊन जाणारा उपाय आहे. उपाय जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेजारचे बेलचे बटन पण अवश्य दाबा, म्हणजे असे माहितीपूर्वक व्हिडिओ मी जेव्हा तुम्हाला शेअर करेल पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर या जगात चिंता, दुःख, त्रास, अडीअडचणी कुणाच्या जीवनात नाही, प्रत्येकाच्या जीवनात असतात आणि त्यावर उपायसुद्धा आपणच आपले करायला हवे. आपल्याला कुणी उपाय करून देणार नसतो. आपली चिंता, आपलं दुःख आपल्यालाच मिटवावं लागतं. तर आजचा उपाय इतका जालिम आणि तो इतका रिझल्ट देऊन जाणारा उपाय मी तुम्हाला सांगत आहे. हा उपायासाठी तुम्हाला फक्त एक गुळाचा खडा लागणार आहे आणि हा उपाय तुम्हाला मंगळवार बघून करायचा आहे. प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम असतात. काहींना आर्थिक अडचणी असतात, म्हणजे पैसा येतो घरात पण तो टिकत नाही, बरकत राहत नाही, लक्ष्मी टिकत नाही घरात. विनाकारण काही ना काही खर्च होतात. कुणाला पगारवाढ पाहिजे पण पगारवाढ होत नाही, कुणाला चांगली नोकरी पाहिजे पण चांगली नोकरी मिळत नाही, कितीही प्रयत्न करून यश मिळत नाही. प्रत्येकाला काही ना काही अडचण आहे. काही ठिकाणी पती पत्नीमध्ये वादविवाद होतात, मुलं नीट वागत नाही, आईला चिंता असते, त्याचबरोबर मुलांच्या लग्नाकार्यात अडथळे येतात, काहींना संतान प्राप्ती होत नाही, काहींचं घरदार विषयी म्हणजे घरदार होत नाही. प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम आहे. त्यासाठीचा आजचा उपाय खूप खूप प्रभावी उपाय आहे आजचा. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जास्त वेळ पण नाही घेत मी, लगेच उपाय सांगते. तर तुम्हाला मंगळवारी एक गुळाचा खडा आणि एक गुलाबाचं फूल घेऊन तुम्हाला हनुमान मंदिरात किंवा मारुती मंदिरात जायचं आहे. बरोबर एखादा तेलाचा दिवा घेऊन गेला तुम्ही तरीही चालेल. तुम्ही जे तेल देवाला वापरत असाल, म्हणजे देवघरात दिवा पेटवण्यासाठी, दिवा प्रज्वलित करण्यासाठी जे तेल वापरत असाल त्या तेलाचा दिवा तुम्ही बरोबर घेऊन गेला. मातीची पंती घेऊन जा, कणकेचा दिवा घेऊन जा, कुठलाही घेऊन जा, पण आपल्याला बरोबर एक दिवा घेऊन जायचा आहे. आता पुरुष मंडळींना दिवा नाही जमला, नाही नेता आला तर काही हरकत नाही, तुम्ही फक्त एक लहानसा गुळाचा खडा आणि गुलाबाचं फूल बरोबर घेऊन जायचं आहे. आता गुलाबाचं फूल तुम्हाला जे मिळेल ते, लाल मिळो, गुलाबी मिळो, पिवळं मिळो, रंगाचा प्रॉब्लेम नाही, कुठलंही पण गुलाबाचं फूल तुम्हाला पाहिजे आहे. काटे वगैरे असेल तर तुम्ही थोडेसे काढून घ्या, म्हणजे ज्यांच्याकडनं गुलाब विकत घ्याल त्यांच्याकडनं काटे वगैरे काढून घ्यायचे आहे, म्हणजे उगेच तुम्हाला पण टोचायला नको काटे वगैरे. तर गुळाचा खडा आणि एक गुलाबाचं फूल घेऊन तुम्हाला मंगळवारच्या दिवशी असं तुम्हाला हा उपाय सलग 5 किंवा 11, म्हणजे तुम्हाला जेवढे मंगळवार हा उपाय करता येईल तेवढे मंगळवार उपाय करायचा आहे. तुम्हाला नाहीच जमलं किमान एक मंगळवार तरी हा उपाय करून बघा, लगेच रिझल्ट देऊन जाईल. तर काय करायचं, सकाळी आंघोळीनंतर उपाय करा किंवा तुम्हाला नाही जमलं संध्याकाळी उपाय केला तुम्ही तरीही चालेल, पण सकाळी आंघोळीनंतर केला तर अतिउत्तम. आता काही कामानिमित्त तुम्हाला ऑफिसला जायचं आहे मग मी संध्याकाळी करेल तर चालेल. हातपाय धुवून घ्या आणि संध्याकाळी हातपाय धुतल्यानंतर तुम्हाला मंदिरात जायचं आहे. गुळाचा खडा आणि बरोबर एक गुलाबाचं फूल घेऊन मंदिरात जायचं आहे. तिथं जाऊन आपल्याला गुलाबाचं फूल आणि गुळाचा खडा एकत्र उजव्या हातात पकडून आपल्याला मारुती रायाला, हनुमानाला विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे, साकडं घालायचं आहे. तुम्हाला श्रीरामांचं नाव घेऊन हनुमानाला, मारुती रायाला साकडं घाला. तुमची जी चिंता असेल, त्रास असेल, दुःख असेल, काळजी असेल, सर्व सर्व समस्या तिथं बोलायच्या आहे तुम्हाला. आणि हनुमानाला बोलायचं आहे की मला सर्व संकटातून, दुःखातून, चिंतेतून, काळजीतून मुक्त करा. मी एवढे एवढे मंगळवार तुला गुळाचा खडा आणि गुलाबाचं फूल अर्पण करेल श्रीरामांचं नाव घेऊन. आणि ते तुम्हाला गुळाचा खडा आणि गुलाबाचं फूल रामांचं, श्रीरामांचं जय श्रीराम बोलून तुम्हाला हनुमानांच्या चरणी ह्या दोन वस्तू अर्पण करायच्या आहे. आणि मंदिरात थोडा वेळ बसायचा आहे आणि तिथं जय श्रीराम जय श्रीराम तुम्हाला जप करायचा आहे. आणि किमान एक वेळा तरी मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसा तुम्हाला पठण करायचे आहे, एक वेळा तरी करायचं आहे. थोडा वेळ शांत बसा, तुम्ही दुःख चिंता सगळं विसरून जा, सगळं तुम्ही हनुमानावर, मारुती रायावर सोडून द्या. जय श्रीराम नाम जप करत राहा आणि मग घरी या. तिथं बोलून घ्या तुम्ही किती मंगळवार हा उपाय करणार आहात. तुम्ही एक मंगळवार करणार आहात तर मी देवा मारुती राया आज मी तुम्हाला हे फूल आणि गुळाचा खडा अर्पण करत आहे, मला ह्या ह्या दुःखातून मुक्त करा देवा, जय श्रीराम बोलून घरी यायचं आहे. तुम्हाला जर 5 मंगळवार करायचे असेल, 11 मंगळवार करायचे असेल, 21 मंगळवार करायचे असेल, तिथं बोलून घ्यायचं आहे, देवा मी एवढे एवढे मंगळवार तुम्हाला न चुकता गुळाचा खडा आणि गुलाबाचं फूल अर्पण करणार आहे, जय श्रीराम बोलून. पुरुषांनी करा, महिलांनी करा, विद्यार्थ्यांनी करा, कुणीही हा उपाय करू शकतो. इतका प्रभावी उपाय आहे. एका मंगळवारमध्येच तुम्हाला रिझल्ट देऊन जाईल, 100% रिझल्ट देऊन जाईल असा उपाय आहे.
त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराजवळ किंवा कुठंही गाय असेल तर पहिली ताजी चपाती अगदी लहानशी घेतली, घासभराची छोट्याशा उंड्याची कणकेचा छोटासा उंडा घ्यायचा, त्याची लहानशी चपाती करायची आहे आणि त्या चपातीवर थोडासा गूळ किसून किंवा बारीक करून गूळ टाकायचा आणि ती चपाती आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. म्हणजे तुम्ही हे मंगळवार तर करतच आहात, हनुमानाला फूल आणि गूळ अर्पण करत आहात, त्याचबरोबर तुम्हाला गाईला सुद्धा गूळ चपाती खाऊ घालायची आहे. तुम्ही एक मंगळवार करा किंवा 5 मंगळवार करा, कितीही मंगळवार हा उपाय केला तुम्ही तरीही चालेल, पण जेव्हा जेव्हा तुम्हाला गाय दिसेल, असं नाही की तुम्ही मंगळवारीच गूळ चपाती गाईला खाऊ घाला, जेव्हा जेव्हा मिळेल तुम्ही रोज जरी तुमच्या जेवणाआधी गाईला गूळ चपाती खाऊ घातली तर बघ, गाईला गूळ आणि चपाती खाऊ घातल्याने साता जन्मांचं दुःख दारिद्र्यसुद्धा दूर होते, गरिबी नावाला सुद्धा टिकत नाही आणि अशा घरात कायम माता लक्ष्मी अखंड वास करते, लक्ष्मी नारायण वास करता. अशा घरात अलक्ष्मी नावाला सुद्धा टिकत नाही. तुमच्या घरात पैशांचा जसा झराच सापडेल तुम्हाला, इतका पैसा येत राहील, टिकून राहील, तुम्हाला कशाची कमी राहणार नाही. म्हणून गाईला नेहमी गूळ आणि चपाती खाऊ घालत जायची आहे आपल्याला आणि ती चपाती ताजीच घ्यायची आहे. तुमच्या घराजवळ गाय असेल, किमान आठवड्यातून एकदा तरी गूळ चपाती खाऊ घाला. आणि रोज जरी गाय तुम्हाला मिळत असेल, तुमच्या दाराशी येत असेल तर तिला खाऊ घातल्याशिवाय, म्हणजे थोडी का होईना चपाती आणि थोडासा गूळ तिला खाऊ घातल्याशिवाय तिला पाठवू नका. नमस्कार करत जा. गाईच्या पोटात सगळे देवी देवता वास करतात, 33 कोटी देवी देवता वास करतात, म्हणून गाईला चपाती खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तुम्हाला जेवढे मंगळवार तुम्हाला हनुमानांच्या चरणी गूळ आणि गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे. एक मंगळवार करा, 5 करा, 11 करा, 21 करा, पण जय श्रीराम बोलून तुम्हाला गूळ आणि गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे. बघा, लगेच चमत्कारिक फरक तुम्हाला तुमच्या आयुष्यात.